अखिल भारतीय मराठा महासंघाकडून 10 व 11 ऑगस्ट रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन होत असून या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला शहरातील मध्यवर्ती ठिकाणी असलेले सीबीएस बसस्थानक येथील शिवतीर्थ म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णकृती पुतळा या ठिकाणी महाराजांना ढोल ताशाच्या गजरात अभिवादन करून सीबीएस, रविवार कारंजा, पंचवटी कारंजा, आडगाव नाका या ठिकाणाहून मोटरसायकल रॅली काढत अखिल भारतीय मराठा महासंघातील सर्व पदाधिकारी अधिवेशनस्थळी रवाना झाले.
जय शिवराय. आज संध्याकाळी नाशिक आजचे उद्याचे व मराठा समाज या नाशिकच्या जडणघडणीमध्ये मराठा समाजाचे योगदान खूप मोठे आहे. तरी त्या जडणघडणीमध्ये पुढील येणाऱ्या 10 वर्षामध्ये, 50 वर्षामध्ये नाशिक कसे असेल, औद्योगिक क्षेत्रामध्ये त्याची किती प्रगती असेल किंवा त्याचे काय प्लॅन असतील, ट्रॅफिकचा विषय आहे, वाढती लोकसंख्या आहे, त्याच्यासाठी काय विषय असतील, त्यासाठी प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, इंडस्ट्रीमधून उद्योजक व इतर मान्यवर आजच्या या संध्याकाळच्या लंडन पॅलेस येथे गोलमेज परिषदेला उपस्थित राहणार आहेत. आणि त्या परिषदेमध्ये येणाऱ्या काळामध्ये नाशिकची प्रगती कशा प्रकारे असावी व त्याची प्रगतीसाठी लोकप्रतिनिधी आणि इथेल जे बांधव आहेत ते काय हातभार लावणार आहेत, ह्या सर्व विषयावर चर्चासत्र होणार आहे. तरी आपणा सर्वांना विनंती आहे की या चर्चासत्राला उपस्थित राहून नाशिकच्या जडणघडणीमध्ये आपण एक मोलाची भूमिका बजावावी अशी ही विनंती करून आपणास विनंती करतो.
जय शिवराय. अखिल भारतीय मराठा महासंघ त्या वतीने नाशिकमध्ये दिनांक 10 ऑगस्ट 2024 व दिनांक 11 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी शनिवारी ह्या अधिवेशनाची सुरुवात म्हणून आज यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाला शिवतीर्थ येथे स्मरण करून, नमन करून या ठिकाणी आम्ही या अधिवेशनाची सुरुवात करीत आहोत. हा कार्यक्रम आटोपल्यानंतर रॅली काढण्यात येणार आहे. बाईक रॅली, चारचाकी वाहनांची रॅली आणि ही रॅली शिवतीर्थ, अशोक स्तंभ, रविवार कारंजा, पंचवटी कारंजा, निमाणी बस स्टँड, जुना आडगाव नाका त्या ठिकाणाहून लंडन पॅलेस येथे जाणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी विविध विषयांवर परिसंवाद आयोजित करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहे आणि प्रश्न उत्तर स्वरूपात आजचे नाशिक उद्याचे नाशिक याविषयी चर्चासत्र आयोजित करण्यात आलेलं आहे.
यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे नाशिक जिल्हाध्यक्ष चंद्रकांत बनकर, उत्तर महाराष्ट्र संघटक नाना बच्चाव, गिरीश आहिरे, बारकू कोशिरे, दीपक पाटील, अशोक कदम, संजय फडोळ, नाशिक जिल्हा ग्रामीण अध्यक्ष अशोक कदम, युवक अध्यक्ष व्यंकटेश मोरे, नाशिकमधील सर्व जिल्ह्यातील प्रतिनिधी पदाधिकारी, सकल मराठा समाज यांच्यासह जिल्ह्यातील मराठा समाजाच्या वेगवेगळ्या संघटना, संस्था यावेळी उपस्थित होत्या.
मग आपल्याला इतर पर्याय काय आहे? तर कॉर्पोरेट सेक्टरकडे आता वळायला पाहिजे. आणि कॉर्पोरेट सेक्टरमध्ये जर आपण बघितलं तर मग इंडस्ट्री ऑर्गनाईज आणि इनऑर्गनाईज हा जो लेबर सेक्टर आहे, त्याला नियंत्रित करणारा जो कॉर्पोरेट सेक्टर आहे, त्या सेक्टरकडे मराठा समाजातल्या मुलांनी वळायला पाहिजे. आणि आपण जेव्हा बघितलं आता ग्लोबल लेवलला मल्टीनॅशनल कंपन्यांचे जे काही CEO आहे ते अनेक आता महाराष्ट्रीयन म्हणण्यापेक्षा इंडियन आहे आणि मग त्याच्या जागतिक स्तरावरती नेतृत्व देऊ शकतात कॉर्पोरेट सेक्टरमध्ये MNCकडे. तर आपल्या स्तरावरती आता आपल्याला प्रयत्न केले पाहिजे आणि मग आपल्याकडे त्या कॉर्पोरेट सेक्टरला त्या नोकऱ्यामध्ये सामील होऊ शकतील अशा प्रकारची मुलं तयार केले पाहिजे. त्यासाठी त्यांचे एज्युकेशन आणि त्यासाठीचं त्यांना मार्गदर्शन हे आपल्याला करावं लागेल. पण त्यातही आपण जेव्हा इंडस्ट्रियलायझेशन आणि या सर्व गोष्टी म्हणतो आणि त्यातल्या नोकऱ्यांची उपलब्धता बघतो, आता जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे त्याच्यामध्ये किती नोकऱ्या शिल्लक राहतील हा एक मोठा प्रश्न आहे. म्हणून आता आपल्याला डायव्हर्सिफिकेशन करून इतर क्षेत्रामधल्या तरुणांना नोकऱ्याकडे कसं वळवायचं याचाही आपल्याला विचार करावा लागेल. दुसरा मुद्दा मी जो काही इथे काही लोकांनी मांडला की IT सेक्टरची आपली जी काही प्रगती नाशिकची व्हायला पाहिजे होती ती होऊ शकली नाही. तर याचा जर आपण बघितलं तर एक आपल्याला 20 वर्ष मागे वळायला पाहिजे, कारण हे काही एका रात्रीमध्ये येणारी इंडस्ट्री नाही आहे किंवा ती डेव्हलपमेंट होऊ शकत नाही. समजा 20-22 वर्षापूर्वी जे काही पुणे होतं ते आज नाशिक आहे. मग 20-22 वर्ष नाशिक आणि पुण्यामधला हा फरक का पडला? तर आपल्याला हे बघावं लागेल की मुख्यतः इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये आपण कमी पडलो. इन्फ्रास्ट्रक्चर जर आलं तर बाकी गोष्टी आपोआप येतात. जसं मुंडे साहेब म्हटले की नाशिकमध्ये आपण आपलं बागायती क्षेत्र आहे, बागायती क्षेत्र तर द्राक्ष लावा कसे कोणी शिकवलं नाही, कृषी विभाग किंवा हॉर्टिकल्चर डिपार्टमेंटने नाही केला. आपण इतकी प्रगती केली की त्या विद्यापीठ किंवा शासकीय यंत्रणा आहे त्यांच्या पुढे जाऊन आपले शेतकरी पुढे गेले आणि त्यांनी उत्पादन इथे करून दाखवलं. जागतिक स्तरावरती आपण बघतो, मग आपला कांदा असेल, आपलं टोमॅटो असेल किंवा आपल्या आता वाईन मेकिंग असेल, त्याच्यात आपण लीडर्स आहोत. मग तिथे फक्त इन्फ्रास्ट्रक्चर मिळालं, बाकी लोक स्वतः उभे राहिले. मग IT क्षेत्राला जे काही इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे होतं ते 15-20 वर्षापूर्वी आपल्याकडे मिळालं नाही. त्यात एक दोन तीन जर मुद्दे बघितले आपण तर मग मुंबई पुणे एक्सप्रेसवे घ्या, त्याच वेळेस नाशिक मुंबई एक्सप्रेसवेचं सुद्धा सर्वेक्षण झालं होतं, त्याचं सर्व नियोजन झालं होतं. आपल्या तिथून आपण का कमी पडलो, मग आपली कनेक्टिव्हिटी का एस्टॅब्लिश होऊ शकली नाही, याचाही आपल्याला विचार करायला पाहिजे.
136 शीख समाजाचे लोक आहेत, त्यांचं प्रमाण आहे 0.03 आणि 23 पारसी आहेत आणि 2 सिंधी आहेत. मग 100 वर्षामध्ये हे 4 कम्युनिटी आहेत, त्यांनी त्यांच्या व्यावसायिकतेच्या जीवावर महाराष्ट्रामध्ये, मी हे जे पुढचं पाऊल पुस्तक दिले आपल्याला, त्याच्या पहिल्या पानावर मी तेच टाकलेले आहे की ससा आणि कासवाच्या शर्यतीमध्ये कासव नेहमी का जिंकतो, याचं आत्मचिंतन ज्या दिवशी मराठा समाज करेल त्या दिवशी आपल्या प्रगतीची दालन उघडली. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये जी संपत्ती निर्माण होते रोज उलाढालीतनं, प्रॉफिटमधनं, त्या 1 रुपयातले 60 पैसे या 4 कम्युनिटी कमवतात, 60 पैसे. आणि उरलेल्या 40 पैशामध्ये महाराष्ट्रातले सगळे आज एकमेकांच्या अंगावर जाऊन भांडणारे हे सगळे ते 40 पैशात. 60 पैसे जर त्यांच्या कम्युनिटीच्या ताब्यात जात असतील तर महाराष्ट्रामध्ये मराठा आणि कुणबी समाजाची जी एकूण पॉप्युलेशन आहे ती 34% आहे. म्हणजे तुमचा संपत्तीमध्ये 34% वाटा का पाहिजे, तर गावातली शेतजमीन आमच्याकडे होती, ती आम्ही आता विकत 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 आणलेली, त्याचे तुकडे पडतायत. आमचा पश्चिम महाराष्ट्र जवळपास विकून झालेला आहे, कोकण संपलेलं आहे, त्याला उद्या बोलवले मी या ठिकाणी. 29 लाख डॉक्युमेंट 5 वर्षात झाली कोकणात. 40 पैसे स्क्वेअर फुटाने लोकांनी जमीन विकली, जी 500 वर्ष आमच्या खापर बंधू आणि कुणबींची नोंद शोधून आम्ही आज काढतो, ती जमीन माणसांनी 40 पैसे स्क्वेअर फूटने विकली. आणि म्हणून आजचं नाशिक उद्याचं नाशिक, या नाशिकच्या मध्ये इथल्या इकॉनॉमीमध्ये, इथल्या अर्थव्यवस्थेमध्ये, इथल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये, इथलं सांस्कृतिक जीवन, इथलं सामाजिक जीवन याच्यामध्ये मराठा समाजाचा जो 100-125 वर्षापूर्वीचा पगडा होता, तो राजकारणात असेल, सहकारामध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, तो पगडा तसाच राहून त्याची अधिक गतीची प्रगती व्हावी याच्यासाठी आत्मचिंतनाची आवश्यकता असते, विचारमंथनाची आवश्यकता असते. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्या सर्व मान्यवर मंडळीकडनं आम्हाला थोडक्यामध्ये की आपल्याकडे कोणतं आव्हान आहे आणि आपण काय केलं पाहिजे हे जर समाजामध्ये गेलं तर समाज त्या दृष्टीने विचार करायला लागेल.
Jagar Maharashtra न्यूजसाठी अविनाश शिरसाट.